नमस्कार मैत्रिणींनो, बऱ्याच जणांनी सर्वेचे फॉर्म भरलेले आहेत, पण त्याचं रजिस्ट्रेशन कसं करायचं हे बऱ्याच जणांना डाऊट आहेत. सिम्पल आहे. आता बघा, तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही पे करता 101 रुपया, त्यानंतर तुम्हाला श्री लाभ एंटरप्रायझेस, आपल्या ज्या कंपनीची वेबसाईट आहे श्री लाभ एंटरप्रायझेस, हे अशा प्रकारे वेबसाईट ओपन होते आपली. आता ही आपली वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे कॉर्नरला रजिस्ट्रेशन फॉर्म आहे, ठीक आहे. पहिले तुम्हाला रजिस्ट्रेशन फॉर्म भरून घ्यायचा आहे. एक्झाम्पल इथे तुम्हाला जर कोणी सांगितलं असेल की एखादं तुमची मैत्रीण आहे किंवा कोणीही तुम्हाला जर रेफर केलं असेल की बाबा हे असं असं सर्वेचं काम आहे, तू काम करू शकतेस, तर अशा टायमिंगला काय करायचं, त्यांचा रेफरल कोड टाकायचा इथे, ठीक आहे. इम्पॉर्टंट आहे, त्याच्याशिवाय फॉर्म फिलअप होणार नाही. स्पॉन्सर कोड टाकायचा आहे. मी एक्झाम्पल म्हणून एक कोड इथे जनरेट करते. आता इथे तुमची डिटेल्स टाकायची आहे, ठीक आहे. इथे म्हणजे मी कुठला ID म्हणजे क्रिएट करते, ठीक आहे. तर ते इथं आपण ट्रेनिंग म्हणजे तुम्ही एक सर्वे करणार आहात म्हणून तुम्हाला इथे ट्रेनिंग सिलेक्ट करायचं आहे. तुमचं कोणता जिल्हा आहे, काय आहे इथे तुम्हाला टाकायचं आहे. इथे पासवर्ड तुम्हाला जो आठवणीत राहील तो, आणि इथे तुम्हाला टर्म्स कंडिशनला क्लिक करून रजिस्टर नाव करायचं आहे. जसंच तुम्ही रजिस्टर नाव करचाल, तुम्हाला इथे एक तुमचा कोड जनरेट होईल. हा अशा पद्धतीत कोड जनरेट होतो. इथे बघा मेंबर कोड म्हणजे इथे तुमचा कोड पण तयार होतो. इथे याचा असा सेम टू सेम स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे तुमच्याजवळ आणि तुम्हाला कंपनीला फॉरवर्ड करायचं आहे किंवा तुम्हाला ज्यांनी कोणी जॉईन केलं असेल त्यांना फॉरवर्ड करायचं आहे. ठीक आहे. आता हा झाला तुमचा फर्स्ट. आता सर्वे करायचा आहे, म्हणजे आता आपल्याला इथं सर्वे फॉर्म पण भरावा लागणार आहे. तर याच्या खालीच बघा, रजिस्ट्रेशनच्या खाली एक सर्वे फॉर्म आहे, त्या सर्वे फॉर्मला क्लिक करायचं आहे. सर्वे फॉर्मला क्लिक केल्यानंतर इथे तुमची संपूर्ण डिटेल्स भरायची आहे. ठीक आहे. जसं की आता आपण आपलं काम काय आहे, सर्वेचे फॉर्म भरायचे आहेत आपल्याला, है ना. तर सर्वेच्या फॉर्मसाठी इथे परत तुमचं नाव, मोबाईल नंबर, गाव, तालुका, जिल्हा, तुमचा ID आता जो क्रिएट केला होता आपण तसंच तुमचं पण क्रिएट होणार आहे. तर इथे तुमचा ID. आता इथे जे क्वेश्चन आन्सर आहेत त्याचे रिप्लाय द्यायचे. आता एक्झाम्पल मी कोण आहे, गृहिणी आहे, व्यावसायिक आहे, नोकरदार आहे, का IT क्षेत्रात काम करते. तर जिथे जे तुम्हाला वाटतं ते क्लिक करायचं आहे. मी वापर करते म्हणजेच की तुम्हाला तुमच्याकडे काय आहे, सोशल मीडिया वापर करता का, त्याच्यामध्ये जे जे ऑप्शन तुम्हाला वाटतात त्याला क्लिक क्लिक करायचं आहे आणि क्लिक क्लिक करून हे रजिस्टर करायचं आहे. हा आहे सर्वेचं काम, है ना. हे अशा पद्धतीत तुम्हाला तुमचा फॉर्म सबमिट करायचा आहे आणि दुसऱ्या महिलांना पण हा फॉर्म, ज्यांनी पण सर्वेचं काम घेतलं आहे त्या महिलांना हा सर्वे फॉर्म फिलअप करायला लावायचा आहे. सिम्पल एवढंच फॉर्मॅट आहे, याच्यामध्ये काही अवघड नाही आहे. यालाच सर्वे फॉर्म म्हणतो आपण, है ना. आणि ज्या पण तुम्ही महिलांना रजिस्टर्ड करणार आहात त्यांना तुमचा हा कोड देणं गरजेचं आहे, म्हणजे तुमचं इन्कम तिथे स्टार्ट होतं.